पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये मिळवायचे असतील तर महाविस्तार ऐ आय ऐप हे डाउनलोड करा, असा मेसेज शेतकरी बांधवांना आज सकाळपासूनच सोशल मीडियावर सुद्धा पाहावयास मिळत आहे. त्यांच्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर सुद्धा आल्याचं खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी सांगितलं. मी स्वतः सुद्धा पाहिलेलं आहे मित्रांनो. आणि त्यानंतरच खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी विचारपूस केली, प्रश्न केले की खरोखरच या नियमामध्ये काय तथ्यता आहे, या संदर्भातला कुठला काही शासन निर्णय, GR, अधिकृत काही अपडेट, काही माहिती आहे का, याकरिता खूप साऱ्या जणांनी विचारपूस केली. परंतु आता काही जणांना हा मेसेज आला आणि काही जणांना हा मेसेज आल्याच्या नंतर काही काळातच तो मेसेज डिलीट सुद्धा करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्र हो, मुळात महाविस्तार ऐ आय ऐप ही जी ॲप आहे, ऐ आय ऐप या शेतकरी बांधवांकरिता खूप उपयोगी आहे. त्यांना एक मदतगार म्हणून पुढे आलेली आहे. आणि ती ॲप कशी वापरायची, त्याचा उपयोग काय काय होणार आहे, त्यावर रजिस्ट्रेशन, लॉग इन कसं करायचं काय, या अगोदर सुद्धा आपण पाहिलेलं आहे. ग्रामपंचायत पातळीवर सर्वच गावगाड्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी सहाय्यकांनी बैठक घेऊन, ग्रामसभा घेऊन शेतकरी बांधवांना या संदर्भात माहिती दिलेली आहे. शेतात जाऊन सुद्धा AIचा वापर कसा करायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. ज्यामध्ये चॅटबॉट सुद्धा आहे, व्हॉइस सुद्धा काम करते. जसं आपण गुगलवर किंवा इतर यूट्यूबवर व्हॉइसमध्ये, आवाजामध्ये जसं आपण फोन समोर घेतो आणि फोनमध्ये सांगतो हे हे गाणे लावा, ते ते लावा, असे तुम्हाला जर शेतकरी बांधवांना ही अळी पडलेली आहे तर काय करायचं असं सांगितल्याच्या नंतर मोबाईल जे तुम्हाला व्हॉइसमध्ये, आवाजामध्ये साऊंड सांगते, उत्तर देते, त्या संदर्भातली ती महाविस्तार ऐ आय ऐप आहे. आज रोजी या डिजिटल युगामध्ये महाविस्तार करत असताना AI generation सुरू झालेलं आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये AI आलेला आहे. परंतु मित्रांनो, AI वापरणे हा एक वेगळा विषय झाला, परंतु सकाळपासून जो मेसेज येत आहे शेतकरी बांधवांना, या मेसेजचा PM किसानचा संबंध खरोखर आहे का नाही का, तसं काही अपडेट आलेली आहे का, या संदर्भातच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घ्यायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बऱ्याच वर्षापासून पाहत आलेलो आहे की नमो शेतकरी किसान योजना असेल, पीएम किसान योजना असेल, जेव्हापासून चालू झाली, किंवा लाडकी बहीण योजना असेल किंवा इतरही कोणत्या योजना असतील, सोबतच बऱ्याच दरवेळेस पॅन कार्ड, आधार कार्ड लिंक करा याकरिता सुद्धा एक डेडलाईन दिलेली असते, वेगवेगळ्या तारखा दिल्या जातात, त्याच्यानंतर बंद होऊन जातील असं सांगण्यात येते मित्रांनो. आणि काही गोष्टी ज्या असतात त्या तारखेमध्ये तेवढं शक्य नसते, त्यामुळे तारखा वाढून भेटतात मित्रांनो. आता खऱ्या अर्थाने PM किसानचा हप्ता येत्या आठवड्याभरामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. मी या अगोदर सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. परंतु खरोखरच जर महाविस्तार ऐ आय ऐप डाउनलोड नाही केलं तर PM किसानच्या हप्त्यापासून शेतकरी बांधवांना वंचित राहावं लागेल का? तर मित्र हो, अशी खात्रीशीर कुठेही अधिकृत माहिती आलेली नाहीये, परिपत्रक नाहीये, शासन निर्णय सुद्धा नाहीये. त्यामुळे घाबरून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका. फक्त आणि फक्त ज्या शेतकरी बांधवांनी पीएम किसानची केवायसी, पीएम किसानची सांगत आहे मी, लक्षात घ्या, बँकेची किंवा इतर नाही, बँकेची नसेल झालेली ती सुद्धा करून घ्या. परंतु जर पीएम किसानच्या सुद्धा बऱ्याच वेळा केवायसी झाल्या त्या चालू, मी स्वतः काही जणांना त्यांच्या मोबाईलहून त्यांना करून दिले होते, कारण की बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे हप्ते थकलेले होते, राहिलेले होते आणि त्यामध्ये ती त्रुटी जाणवली. तर ती त्रुटी दूर केल्याच्या नंतर 4-4 6-6 हप्ते त्यांना ॲट ए टाइम आलेले आहेत मित्रांनो. एकाच वेळामध्ये त्यांना 20-20 22-22 हजार रुपये मागच्या हप्त्याचे सर्व आलेले होते मित्रांनो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फक्त हेच पाहायचं आहे की खरोखरच महाविस्तार ॲप डाउनलोड जर नाही केलं तर पीएम किसानचा हप्ता येणार नाही आहे का? तर असं सध्या तरी कुठेही नाही आहे. तुम्ही महाविस्तार ॲपचं जे AIचं जे व्हर्जन आहे नवीन ते डाउनलोड करा. कुठे मदत लागली आम्हालाही विचारा, तुमच्या कृषी सहाय्यकांनी विचारा, ग्रामपंचायत पातळीवर सुद्धा मदत घेऊ शकता, महसूल विभागातून मदत घेऊ शकता, कृषी विभागाकडून साहेब लोकांकडून मदत घेऊ शकता. व्हिडिओच्या माध्यमातून खाली प्रतिक्रियामध्ये तुमच्या काही अडचणी असतील नोंदवा, आम्ही सांगू. कारण farmer ID, mobile number, Aadhaar card या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही महाविस्तार AI app download करून त्याचा उपयोग घेऊ शकता, मार्गदर्शन घेऊ शकता. सोबतच पोकरा ही जी योजना आहे या योजनेचा लाभ घेण्याकरिता सुद्धा फार्मर ID आणि महाविस्तार ॲपवर तुमचं लॉग इन असणं, रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळा सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. परंतु सध्या पीएम किसानच्या या 22व्या हप्त्याच्या संदर्भात कुठलाही गोंधळ घालू नका, घाबरून जाऊ नका, चिंतेमध्ये राहू नका. महाविस्तार AI app नक्कीच डाउनलोड करा. ज्यांच्या ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, मोबाईल ऑनलाईनचे जे तुम्ही मोठ्या मोबाईलवर काम करता, ज्यांचा साधा मोबाईल आहे त्यांना तर शक्य नाही, आपल्याला कळते. परंतु ज्यांच्याकडे अँड्रॉइडचे मोबाईल आहे त्यांनी घरातल्या कुण्या मुलाकडून, दुसऱ्या व्यक्तीकडून, जे कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांच्याकडून, कृषी सहाय्यकांकडून तुम्ही ती ॲप डाउनलोड करून घ्या किंवा यूट्यूबवर पाहून सुद्धा तुम्ही ती ॲप कशी वापरायची, त्याचा उपयोग कसा करायचा हे करून घेऊ शकता. परंतु ती ॲप डाउनलोड केली नाहीच म्हणजे तुम्हाला पीएम किसानचा हप्ता मिळणार नाही अशातला भाग नाहीये. त्यामुळे पॅनिक व्हायचं कुठलंही काही कारण नाही आहे, घाबरून जाण्याचं कुठलंही काही कारण नाही आहे. काही जणांचे ते मेसेज जे आलेले होते, पाठवलेले होते, ते डिलीट सुद्धा करून टाकण्यात आलेले आहेत. तर आता या विषयावर महाविस्तार AI app आपल्याला डाउनलोड करणं आवश्यक तर आहेच, त्यामुळे ते बंधन घालू शकतात. सध्या बंधन घातलेलं नाहीये, त्यामुळे कुठलंही टेन्शन घेण्याचं काम नाहीये. तुमचा हप्ता जर सर्व तुमचं म्हणजे सातबारा, फेरफार, land seeding, farmer ID, Aadhaar link base या जेवढ्या गोष्टी आहेत, पीएम किसानची केवायसी या सर्व गोष्टी ज्या सुरळीत असतील तर तो तुमचा हप्ता नक्कीच येणार आहे, तो येऊन जाईल, त्याची कुठलीही काही अडचण नाहीये. आणि फक्त सकाळपासून ह्या मेसेज संदर्भातला जो विषय आहे तर तो मनातून सध्या काढून टाका. हां, तुम्ही विचारपूस करा महाविस्तार AI ॲपबद्दल, जर तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर त्याचा काय उपयोग, तुमच्या कृषी सहाय्यकाशी, कृषी सेवकाशी संबंध तुम्ही संपर्क साधू शकता आणि विचारपूस करू शकता आणि त्याचा उपयोग नक्कीच घेऊ शकता. तर मित्र, आशा करतो पीएम किसानच्या 22व्या संदर्भात, 22व्या हप्त्याच्या संदर्भात आणि महाविस्तार AI app या दोन्ही ज्या गोष्टी सोबत जोडल्या जात आहेत, सकाळपासून जो मेसेज व्हायरल होत आहे, फिरत आहे, त्या संदर्भातले तुमच्या मनातली जी शंका आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे मित्रांनो.
तर मित्रो, आशा करतो आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून जी पीएम किसान आणि महाविस्तार ऐ आय ऐप या मॅसेज संदर्भातली जी अपडेट दिलेली आहे ती नक्कीच लाख मोलाची ठरेल, उपयोगी ठरेल आणि सर्वत्र महाराष्ट्र राज्यातील तमाम पीएम किसान लाभार्थी जे आहेत शेतकरी बांधव त्यांच्यापर्यंत ही अपडेट पोहोचावी, त्यांची दिशाभूल होऊ नये, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याकरिता नक्कीच हा व्हिडिओ त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा मदत होईल आणि ते सुद्धा तुमचे आभार मानतील मित्रांनो. तर मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.